shree swami samarth. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, दीपावलीचा पाडवा पती पत्नीसाठी महत्त्वाचा का असतो, चला जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. दिवाळीचा चौथा दिवस म्हणजे बलीप्रतिपदा. बलीप्रतिपदा म्हणजे 3.5 मुहूर्तांपैकी एक अर्धा मुहूर्त आहे. या दिवसापासून शुभ कार्य करण्याची प्रथा आहे. पौराणिकदृष्ट्या आजच्या दिवसापासून गोवर्धन पर्वताची पूजा करण्यास सुरुवात झाली होती. निसर्गाप्रती मानवाचे कृतज्ञता व्यक्त करण्याची ही सुरुवात होती. त्यामुळे कृष्ण, गोपिका व गोवर्धन पर्वताची देखील पूजा केली जाते. दिवाळी पाडव्याला बलीप्रतिपदा असं म्हणण्याचं सुद्धा एक विशेष कारण आहे आणि ते म्हणजे दानशूर राजा बळी. राक्षस कुळात जन्मूनही बळीच्या पुण्याईने त्याच्यावर वामनदेवाची कृपा झाली. बळीराजा हा शेतकऱ्यांचा राजा होता. तो दानशूर आणि प्रजाप्रेमी होता. त्यामुळे तो देवापेक्षाही मोठा झाला होता. लोक देवाच्याही आधी बळीराजाचे नाव घेत होते. त्याने ईश्वरीय कार्य म्हणून लोकांची सेवा केली होती. तो सात्विक वृत्तीचा आणि दानी राजा होता. परंतु एकदा का अहंकार मनात शिरला तर व्यक्तीमधल्या चांगल्या गुणांचा नाश व्हायला सुरुवात होते. तसंच त्याचंही झालं. बळीराजासारख्या प्रजादक्ष, दानशूर परंतु अहंकारी बनलेल्या राजाला बटू वामनाने 3 पावलात भानावर आणलं. खरं तर प्रत्येक प्राणी सुरुवातीला अहंकारी व अज्ञानी असल्यामुळे त्याच्या हातून वाईट कृत्य घडत असतं. परंतु ज्ञान व ईश्वरीय कृपेमुळे तो देवत्वाला पोहोचू शकतो. हेच यावरून स्पष्ट होते की श्रीहरी विष्णूंनी बळीराजाचे गर्वहरण करण्यासाठी वामन अवतार घेतला होता. आणि बळीराजाला त्याची चूक लक्षात आणून दिल्यानंतर श्रीहरींनी त्याला एक वरदान सुद्धा दिले. ते वरदान असे की जो कोणी बलिप्रतिपदेला यमदीपदान करेल त्याला यमयातना भोगाव्या लागणार नाही. त्याच्या घरी नेहमी लक्ष्मीचा वास राहील. तसेच हा दिवस बळीराजाचा स्मरण दिवस असेल म्हणून या दिवसाला बलिप्रतिपदा असं म्हटलं जाऊ लागलं. मित्रांनो, या सर्व प्रसंगामुळे माता लक्ष्मीला आपल्या पतीचे खूप कौतुक वाटलं आणि म्हणून तिने याच दिवशी पती श्रीहरी विष्णूंचं औक्षण केलं, त्यांना ओवाळलं. श्रीहरी विष्णूंनी सुद्धा माता लक्ष्मीला भेट म्हणून हिरे मोतींचे अलंकार दिले. म्हणून आजही बलिप्रतिपदेच्या दिवशी पत्नी पतीला ओवाळते आणि पती पत्नीला भेटवस्तू देतो. आजच्या काळाचं बोलायचं झालं तर पती पत्नीची या दोघांचीही भूमिका बदललेली दिसते. बऱ्याच घरात आर्थिक अडचणींमुळे कामाची व जबाबदारीचीही वाटणी केली जाते. पण असं जरी असलं तरी पाडव्याच्या मागच्या ओवाळणीची भावना व श्रद्धा तशीच आहे. अगदी 24 कॅरेट सोन्यासारखी शुद्ध आहे. पती पत्नीतलं प्रेम तसंच टिकून राहावं यासाठी बलिप्रतिपदा हा दिवस साजरा केला जातो. बलिप्रतिपदेला पत्नीने पतीला ओवाळणे अतिशय शुभ असते. त्यामुळे आपल्या पतीवरील वाईट शक्तीचा नाश होतो, कामात वृद्धी होते, पैसा टिकून राहतो, लक्ष्मी सदैव तुमच्या घरात वास करते. ही होती बलिप्रतिपदेची संपूर्ण माहिती. कशी वाटली मला कमेंट करून नक्की.